सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर एका वाहनातून लाखो रुपयाचा गुटखा घेऊन जाणाऱ्या वाहनाची सेलू पोलिसांनी तपासणी केली असता तब्बल 13,86,000 रुपयाचा प्रतिबंधित गुटखा आढळून आला. पोलिसांनी वाहनासह एकूण 18,86,000चा मुद्देमाल हस्तगत करत एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. मागील काही दिवसापासून सेलू तालुक्यात अवैध धंदे फोफावले आहेत. अवैध दारू, जुगार, गुटखा विक्री मोठ्या प्रमाणावर बोकाळली आहे. मंगळवार 1 ऑक्टोबर रोजी सेलू पाथरी रोडवर जाणाऱ्या MH 22 AN 3513 या क्रमांकाच्या अशोक लिलँड मालवाहू वाहनाची पोलिसांनी झडती घेतली असता यावेळी मानवी आरोग्यास घातक असलेल्या प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला. 72 पिशव्यामध्ये प्रतिबंधित गुटख्याचा साठा आढळून आला. तब्बल 13,86,000 रुपयाचा साठा सेलू पोलिसांनी हस्तगत केला आहे. या कार्यवाहीत गुटख्याचा साठा व वाहन असा एकूण 18,86,000चा मुद्देमाल जप्त करून भारत पांडुरंग डाके, नवनाथ राजेभाऊ बोटे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी, बीट जमादार ज्ञानेश्वर जानगर हे करत आहेत. या गुटख्याच्या धाडीमुळे सेलू शहरात एकच खळबळ उडाली आहे.